Audio Jungle.
पक्षाच्या वतीने गृहमंत्री अमित शहा यांच्या निषेधार्थ तीव्र निषेध मोर्चा महामानव भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. यावेळी खासदार रवींद्र चव्हाण, BR Kadam, महानगराध्यक्ष अब्दुल सत्तार, सुरेशदादा गायकवाड, अनिल मोरे, महेश देशमुख, अब्दुल गफार, डॉक्टर दिनेश निखाते, कुमार कुर्तडीकर, संजय हटकर, डॉक्टर करुणा जमदाडे, सत्यपाल सावंत, विठ्ठल पावडे, सुभाष काटकांबळे, संजय कवटेकर, गौतम शिरसाट, प्राध्यापक देवदास इंगळे, प्रफुल्ल सावंत, गोविंद पाटील आदीसह काँग्रेस पक्षातील वरिष्ठ पदाधिकारी, काँग्रेस प्रेमी मोठ्या प्रमाणामध्ये या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. पहा फक्त HRD news channel. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आज नांदेड येथे आज मोर्चा होत असताना या ठिकाणी उपस्थित सर्व काँग्रेसचे प्रमुख कार्यकर्ते मंडळी, खरं तर आज या मोर्चाचा उद्देश काय आहे आपल्याला सर्वांना कळाला असेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे व्यक्ती प्रत्येक बोलताना अगदी सन्मानपूर्वक उच्चार आमच्या डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांचा घेतो. भारताची अस्मिता असलेलं महापुरुष, ज्यांनी भारताला संविधान तयार करून दिलं आणि त्यांच्या संविधानावर आज आपलं या ठिकाणी भारताची लोकशाही चालत आहे. आपण मागच्या 15-20 दिवसापासून बघत असाल की भाजप आणि भाजप सरकारच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जो बदनामीचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे तो कदापि जनता या ठिकाणी सहन करणार नाही. मागच्या 8 दिवसापूर्वी भारताचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब यांनी जे विधान केलं देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये ते अत्यंत चुकीचं आहे. काय सांगितलं त्यांनी की बाबा आंबेडकर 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 तुम्ही नाव घेण्याऐवजी देवाचं जर नाव घेतलं तर तुम्हाला लवकरच स्वर्ग प्राप्ती चांगलं मिळेल. हे विधान अत्यंत चुकीचं आहे. आज भाजपच्या वतीने आणि भाजप शासित जिथं जिथं प्रदेशचे जे सरकार आहे त्या ठिकाणी संविधानाची अवहेलना करणं सुरू आहे.
आज त्यांचा उद्देश होता की 400 पारचा नारा त्यांनी या ठिकाणी दिलेला होता. 400 पार कशासाठी पाहिजे? 400 सीटाच्या वर त्यांना कशासाठी पाहिजे होतं? की संविधान बदलण्याची, त्यांना भारताचं संविधान या ठिकाणी बदलायचं होतं. पण भारताच्या जनतेने, चाणक्य जनतेने त्यांनी संविधानाची जी भाषा करत होते ते त्यांचा उद्देश या ठिकाणी आणून पाडला. आज मागच्या 8 दिवसापासून संसदेचं जे अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये आमचे नेते, विरोधी पक्ष नेते माननीय राहुलजी गांधी त्यांच्या विरोधात आवाज उठवला. आम्ही जेव्हा शांततेच्या मार्गाने संसदेच्या आवारामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा होता त्या ठिकाणी पुतळ्याला अभिवादन करून सभागृहामध्ये कामकाजासाठी सर्व विरोधी पक्षाचे खासदार मंडळी सभागृहामध्ये जात असताना संसदेच्या पायऱ्यावर भाजपची सर्व मंडळी त्या ठिकाणी आम्हाला सर्वांना संसदेमध्ये जाण्यासाठी त्यांनी मज्जाव केला. आम्हाला थांबवलं पायऱ्यावर. आम्ही म्हणलं बाबा अधिवेशन आहे, वेळ आहे आणि आपल्याला अधिवेशन सुरू करायचं आहे, तरी पण ती मंडळी ऐकत नव्हती. आणि सुरुवातीलाच आमचे काँग्रेस पक्षाचे नेते जे बुजुर्ग आहेत मल्लिकार्जुनजी खरगे साहेब यांना त्यांनी अक्षरशः धक्काबुक्की केली आणि त्यांच्या पायाला जखम त्या ठिकाणी झाली. म्हणजे अशी जर वृत्ती या ठिकाणी ते जर ठरवून वागत असतील तर असा अन्याय काँग्रेस आणि इंडिया आघाडी कदापि सहन करणार नाही. आणि आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे काँग्रेसच्या वतीने आणि इंडिया आघाडी अलायन्सच्या वतीने की जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वक्तव्याविषयी देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब जोपर्यंत माफी मागणार नाहीत, आमची मागणी आहे त्यांनी माफी मागावी आणि त्यांनी त्यांचा पदाचा राजीनामा सुद्धा या घटनेबद्दल द्यावा, अशी प्रमुख मागणी आम्ही करत आहोत. आणि त्याबद्दल आम्ही हे आंदोलन असं सुरू ठेवण्याचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये अवघ्या 15 दिवस झाले नवीन सरकार येऊन आणि नवीन सरकार आल्यानंतर आपल्या डोळ्यासमोर दोन ताज्या घटना या ठिकाणी घडलेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने परभणीची घटना आहे. शांततेच्या पद्धतीने त्यांनी आंदोलन केलं. आता सुरेश दादांनी सांगितलं संविधान पुस्तिकेचं त्या ठिकाणी अपमान झाल्यानंतर बंद करून आंदोलन केलं. बंद झाल्यानंतर पोलीसवाल्यांनी काही जणांना संशयित म्हणून ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर पोलीस कोठडीमध्ये काही जणांना अमानुष मारहाण करण्यात आली आणि त्या मारहाणीमध्ये आमचा एक मित्र सूर्यवंशी त्या ठिकाणी मरण पावला, मृत पावला. त्यालाही दाबण्याचा प्रकार या ठिकाणी सरकारनं केलेला आहे. दुसरे आमचे ज्येष्ठ असे आमचे वाकोडे दादा होते, त्यांच्या हृदयविकाराने त्या ठिकाणी दुःखद निधन झालं.
ही परभणीची घटना चालू असतानाच बीडचं प्रकरण, आमचे संतोष देशमुख यांनाही त्या ठिकाणी त्यांना मारण्यात आलं. खरं तर दडपशाहीचा प्रयत्न आज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये सुरू झालेला आहे असं वाटतं. आज या दडपशाही विरोध या ठिकाणी काँग्रेस पक्ष आणि मित्र मित्र पक्ष मैदानात उतरलेले आहेत आणि आमची सर्वांची मागणी आहे, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे. आणि परभणीची घटना असेल, त्या ठिकाणी कडक शासन, त्या ठिकाणी जे कारवाई झाली पाहिजे. आणि बीडच्या घटनेमधले जे आरोपी आहेत, आज आरोपी महाराष्ट्रात फिरत आहेत. विरोधी पक्षातले नेते मंडळी सांगत आहेत की ते आरोपी कुठं लपलेले आहेत, त्यांना पकडा. सरकारला सगळ्या गोष्टीचा त्या ठिकाणी माहीत असताना सुद्धा सरकार स्पेशल दुर्लक्ष करत आहे. आमची प्रामुख्याने मागणी आहे, संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे आणि कडक शासन त्या ठिकाणी झालं पाहिजे. आणि अमित शहा साहेबांनी या ठिकाणी माफी मागून राजीनामा दिला पाहिजे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सन्मानार्थ या ठिकाणी काँग्रेस पक्ष जो मैदानात उतरलेला आहे. आणि आपल्या सर्व काँग्रेस प्रेमी जनांना मी सांगू इच्छितो की येणाऱ्या काळात पक्षाच्या वतीने जे काही आपल्याला आदेश येतील, ते आदेश येऊन आपल्याला जे काही आंदोलन करायचं आहे ते आपण पक्षाचा आदेश मानून पुढील दिशा येईपर्यंत आपलं हे आंदोलन अशाच प्रकारे चालू ठेवूया. आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी अमित शहा साहेबांच्या राजीनाम्याची मागणी असेल की अन्य घटनेच्या बाबतीत असेल, आपण माननीय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायचं आहे आणि आजचं हे आंदोलन आपलं संपवायचं.
कि हमारे खासदार रविंद्र चौहान जी, हमारे दलित नेता, हमारे साथी महानगर पालिका सुरेश गायकवाड़ जी, नगर सेवक, पदाधिकारी, महिला अध्यक्ष, महिला टीम, सबका मैं कांग्रेस की ओर से पहले उनका धन्यवाद करता हूँ कि जिस तरह से जो भाजपा सरकार आज देख रहे हैं आप, कई दिनों से जो संविधान पे जो हमले कर रहे हैं और जिस तरह से परभनी में जो घटना होती है, जिस तरह से बाबा साहब के पुतले के पास जाकर जो उनके जो संविधान के पुस्तक को लेकर तोड़कर किया जाता है और उसके बाद उनके खिलाफ जो हमारा जो दलितवादी जो हमारे साथी जो आंदोलन करते हैं और उसके ऊपर जो पुलिस पुलिस लाठी चार्ज जो करती है, आज जिस तरह से महाराष्ट्र शासन जिम्मेदार है उसकी, क्योंकि जिस तरह से देख रहे हैं आप फोटो में, जो लाठी चार्ज करने के बाद जो परभनी की हालत खराब हुई, जो महाराष्ट्र की हालत खराब, आज इसका जिम्मेदार प्रशासन है। आज जितना परभनी में कि देश में को जो मर्डर किया जाता है, आज क्या चला है? आज जो लोग बोलते थे बिहार में जंगल राज है, आज हमको तो यहाँ दिख रहा गुंडा राज दिख रहा महाराष्ट्र में। आज महाराष्ट्र में कुछ गुंडा राज कर रहे हैं। आज जिस तरह से भाजपा सरकार और उनके साथ मिले वाली सरकार जिस तरह से दलित हो या मुस्लिम हो, जो अत्याचार, जो उन पर जुल्म कर रहे हैं, आज हमने 70 साल देखे हैं, कांग्रेस की सत्ता 70 साल चलाए हैं। आज कांग्रेस ने कभी भी किसी जातिवादी को बढ़ावा नहीं दिया। आज जिस तरह से इनके मंत्री और जो जितने भी इनके कार्यकर्ता जो स्टेटमेंट देते हैं, आप देख रहे हैं जो आरएसएस के जो धारा पे, विचारधारा पर जो ये सरकार चल रही है, क्योंकि देख रहे हैं आप जिस तरह से हमारे सुरेश गायकवाड़ साहब ने बताए कि आपकी संख्या विधानसभा में, लोकसभा में आपकी संख्या है, पर लोकसभा में आज जनता हमारे साथ है। आज मैं भी जो इलेक्शन लड़ा हूँ, आज जिस तरह से आज दलित समाज, मुस्लिम समाज एकजुट होकर हमारे लोकसभा के कैंडिडेट और सबको जो साथ दिया, जनता हमारे साथ में। आज तुम्हारे विधानसभा में संख्या बल होंगी, पर संख्या हमारे साथ है। आज जिस तरह से आप कर रहे हैं गुंडागर्दी, ये नहीं चलने वाली। हम रोड पे, सड़कों पे निकलने का काम, हम हमारे दलित, मुस्लिम, सभी मराठा समाज रोड पे निकल कर आपको सबक सिखाने का काम हम सब मिलकर करेंगे। आज हम जाते जाते हैं कि जिस तरह से अमित शाह का स्टेटमेंट देखिए, आज अमित शाह एक गुंडा व्यक्ति, एक तड़ी पार, जो गृह मंत्री तड़ी पार है, जिसने जो हत्या की है गुजरात में, आज वो व्यक्ति जो सत्ता में बैठे हैं, आज उनसे क्या अपेक्षा रखी है आप? जो तड़ी पार का जो नोटिस निकले वाली है, उससे अपेक्षा आप क्या रखिए? ऐसी रखिए जो हमारे बाबा साहब के खिलाफ जो स्टेटमेंट दिए, बड़ी शर्म की बात है। एक भारत का गृह मंत्री ऐसे वक्ता करता है तो क्या क्या भरोसा करिए आप? आपसे हम ये कहना चाहते हैं कि आज जिस तरह से संविधान पर आज हम हमले कर रहे हैं, हमारे नेता राहुल गांधी एक सुरक्षा जैसा कर रहे हैं, देख रहे हैं। आज लोकसभा में जाने के वक्त उनको धक्का मुक्की की जाती है, तो इनसे क्या अपेक्षा रखना चाहिए? आज मैं हमारी जनता से कहना चाहता हूँ, हमारे कार्यकर्ताओं से कहना चाहता हूँ, आप सिर्फ तैयार रहिए और रोड पर निकलने का काम हम सब मिलकर करिए। आपने मुझे ताकत दी, आपने मेरे को विधानसभा में आपने ताकत दी, सत्तार आपके साथ है, वीरेंद्र चौहान आपके साथ है, हर व्यक्ति हमारे जितने भी हमारे सब हम आपके साथ है। और जो भी वक्त आया तो जो भी रहेंगे, पहले हम सामने रहेंगे। आप बेफिक्र है, आप कार्यकर्ता ने हमको ताकत दी, हम आपके साथ है, हर चीज से आपके साथ है। और जो दलित समाज, हमारे जो भी समाज पे जो हमारे बाबा साहब अम्बेडकर वादियों पे जो हमला किया गया, मैं उसका निषेध करता हूँ। परभनी में और जो आज घटना जो बीड़ में हुई, हम उसका निषेध करते हैं और वक्त पड़े तो हम आज जिस तरह से हमारे सुरेश गायकवाड़ ने बताया, आज हम गलियां भरने का भी काम तो रोड पे निकलने का काम भी हम करने की तैयारी है हमारी। हम शासन से निवेदन करना चाहते हैं, आप अगर शांतिपूर्ण रखना चाहते हैं महाराष्ट्र को तो उनको सजा मिलना चाहिए। आप महाराष्ट्र को शांत रखना चाहते हैं तो आपका फर्ज बनता है, आप जिम्मेदार है। आप एक मुख्यमंत्री एक गलत स्टेटमेंट देते हैं कि जो जो कस्टडी में जिसकी हत्या हुई सूर्यवंशी की, हम उसका निषेध और परभनी में जो घटना है उसका निषेध करता हूँ। और एक बार फिर हमारे सभी साथी वीरेंद्र चौहान सबका जो है शुक्रिया अदा करता हूँ कांग्रेस पार्टी की ओर से। फिर एक बार मैं शासन को एक चेतावनी देना चाहता हूँ कि आने वाले वक्त में हम जिस तरह से हमारी जो मांगने अमित शाह का जो माफी नहीं मांगी है और उनको राजीनामा नहीं दिए और फडणवीस हमारे परभनी में जिसकी हमारे साथी की हत्या हुई और परभनी में और भीड़ में नहीं, अगर दोषियों को अगर सजा नहीं दी है तो हम रोड पर निकलने का काम आगे की हमारी तैयारी नहीं। इतना कह के मैं सबका वक्त लिया हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम। मैं रविंद्र चौहान साहब से गुजारिश करता हूँ कि अपना मार्गदर्शन करें।
हुकुमशाही सरकार नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी।
संसदेपासून अपमान करून संविधानाला पायमल्ली तोडवण्याचं काम केलेलं आहे.
हो तो आता गाडीवर होता.
या सरकारने सतत संविधानाचा अपमान केला, लोकशाहीचा अपमान केला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे. त्याच्या निषेधार्थ म्हणून संपूर्ण भारत देशामध्ये संविधान बचाव देश बचावचा नारा लगावत आपल्या देशाचे नेते, लीडर ऑफ ऑपोजिशन, काँग्रेसचे नेते, राष्ट्रीय नेते माननीय राहुलजी गांधी हे संपूर्ण देशामध्ये फिरत आहेत. संसदेपासून गल्ली बोळापर्यंत संविधानाच्या रक्षणाचं काम करत आहेत. यासाठी काल राहुलजी गांधी आपल्याकडे आले होते, परभणीला आले होते. परभणीला
साठी उपस्थित असलेले नांदेड जिल्ह्याचे खासदार माननीय रवींद्रजी चव्हाण, काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष माजी महापौर अब्दुल सत्तार साहेब, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष BR Kadam साहेब, काँग्रेस पक्षाचे दुसरे जिल्हाध्यक्ष दक्षिणचे हनुमंतरावजी पाटील बेटमोगरेकर, काँग्रेस पक्षाचे सन्मान्य आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, काँग्रेस पक्षाच्या सर्व महिला आघाडीच्या सन्मान्य पदाधिकारी, दिनांक 10 डिसेंबरला सकल हिंदू समाजाचा मोर्चा देशातील इतर ठिकाणी जसा निघाला तसाच परभणी येथे निघाला. तर सकल हिंदू समाजाचा जो मोर्चा होता तो मोर्चा बांगलादेशातील जे हिंदू बांधव आहेत त्या हिंदू बांधवांचं संरक्षण झालं पाहिजे, बांगलादेशच्या सरकारने त्यांच्या प्रती न्याय केला पाहिजे आणि त्यांच्या जीविताचं मालमत्तेचं संरक्षण केलं पाहिजे. या मागणीच्या संदर्भात सकल हिंदू समाजाच्या वतीने जे जे मोर्चे काढले, ज्या ज्या ठिकाणी मोर्चे काढले गेले त्या ठिकाणच्या मोर्चांना सर्व धर्मीय समाजाने पाठिंबा दिला. मुस्लिम समाजाचे धर्मगुरू असतील, जैन समाजाचे धर्मगुरू असतील, बौद्ध समाजाचे धर्मगुरू असतील, या सर्वांनी पाठिंबा दिला. केवळ पाठिंबा दिला नाही तर या मोर्चामध्ये त्यांनी प्रत्यक्ष सहभाग देखील नोंदवला. असाच एक मोर्चा परभणी येथे निघाला आणि त्या मोर्चाचं विसर्जन दुपारी 3 वाजता झालं. या मोर्चामध्ये जे संयोजक आहेत ते संयोजक कोण आहेत हे प्रशासनाला माहित नाही. आम्ही परभणीच्या प्रशासनाला जाब विचारला की या मोर्चाचे संयोजक कोण आहेत, या मोर्चाच्या समाप्तीनंतर कोणत्या नेत्यांची भाषणं झालेली आहेत, ती भाषणं तुम्ही रेकॉर्डिंग केलेली आहेत का? प्रशासनाकडे याची माहिती नाही आहे. आणि असा मोर्चा विसर्जित झाल्याच्या नंतर एक कोणीतरी बेवडा, त्याला कोणीतरी फूस दिलेली आहे, तो बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ येतो आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ येऊन त्याचा ते मनोविकृत कृत्य करतो. अगोदर पुतळ्याची विटंबना त्याला करायची होती, परंतु आजूबाजूचे रिक्षेवाले होते, त्या रिक्षेवाल्यांनी त्याला पिटाळलं आणि त्या रागामध्ये मग त्याने परत येऊन एक दगड उचलला आणि संविधानाच्या प्रास्ताविकेवरती तो दगड जोरात मारला. प्रास्ताविकेची जो चौकट ठेवली होती तरी रस्त्यावर आणून आपटली आणि संविधानाचा त्याने अपमान केला. हे का झालं? घटना झाली, प्रशासन काय करत होतं? आम्ही प्रशासनाला विचारलं की ज्या वेळेला ही घटना घडली त्यावेळेला बाबासाहेबांच्या पुतळ्याला पोलिसांनी संरक्षण दिलं होतं का? बांधवांनो, पोलिसांनी संरक्षण दिलेलं नव्हतं. महानगरपालिकेने तरी बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ वॉचमन ठेवलं होतं का? तो वॉचमन सुद्धा त्या पुतळ्याजवळ महापालिकेने ठेवलेला नव्हता. प्रशासनाच्या केवळ चुकीमुळे एवढा मोठा अनर्थ झाला आणि दुसऱ्या दिवशी 11 तारखेला जो निषेधाचा मोर्चा निघाला त्या मोर्चामध्ये मोर्चा पुढे येत होता आणि मोर्चाच्या पाठीमागे नासधूस होत.